नाशिक महापालिकेच्या उदासीनतेविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज नाशिकमध्ये घंटानाद आंदोलन करत तीव्र आवाज उठवला. शहरातील नागरिक अनेक वर्षांपासून पाणी टंचाई, खराब रस्ते, प्रदूषित नद्या आणि बिघडलेली नागरी व्यवस्था यामुळे त्रस्त आहेत. या समस्यांकडे महापालिकेने दुर्लक्ष केल्याने मनसेने आंदोलनाची हाक दिली आहे. राजीव गांधी भवन नाशिक महानगरपालिका कार्यालयासमोर करण्यात आलेल्या या आंदोलनात मनसेच्या अनेक वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी आंदोलनात उपस्थित होते प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष शहाणे, नामदेव पाटील, संदीप किरवे, महिला सेना प्रदेश उपाध्यक्ष सुजाताताई डेरे, विभाग अध्यक्ष सत्यम खंडाळे, सचिन सिन्हा, धीरज भोसले, योगेश दाभाडे, प्रकाश बंटी कोरडे, संदीप दोंदे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष कौशल उगावकर, सचिन रोजेकर, मिलिंद कांबळे, संतोष कोरडे, अतुल पाटील, विशाल भावले, तालुकाध्यक्ष रामदास खैरनार, राहुल पाटील, नवनाथ जाधव, दीपक मोकळ, प्रफुल्ल बनबैरू, गोपी पगार, महिला सेना जिल्हाध्यक्ष ज्योती शिंदे, शहराध्यक्ष अर्चना जाधव, आरती खिराडकर, मीरा आवारे, रवी खिल्लारे, प्रवीण मनोज सोनवणे, गणेश झोमण आणि अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते. या आंदोलनात मनसेने एकूण अठ्ठावीस ठोस मागण्या केल्या आहेत. गोदावरी, दारणा, नंदिनी आणि वालदेवी नद्यांची प्रदूषण मुक्ती, रस्त्यांचं डांबरीकरण, पाण्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त, सिंहस्थसाठी नियोजन, नोकर भरती आणि महापालिकेतील भ्रष्टाचारावर कठोर कारवाई ही त्यातील प्रमुख मागणी आहे. या मागण्या तातडीने मान्य न झाल्यास मनसे अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. नाशिककरांचे प्रश्न सुटतील की प्रशासन पुन्हा दुर्लक्ष करेल हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिक खबर, संजय परदेशी.
नाशिकच्या अनेक समस्या आहे आणि या नाशिक महापालिकेच्या आयुक्तांना, प्रशासनाला आम्ही अनेक वेळा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून निवेदनं दिली, परंतु एकही काम या नाशिक महापालिकेमध्ये होताना दिसत नाही. त्याकरता आज आम्ही आज घंटानाद त्यांना जागा येण्यासाठी या ठिकाणी सर्व पदाधिकारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहोत. अख्यात महत्त्वाचा मुद्दा, नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये दोन हजार सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होतोय. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये जो कामं सुरू झाली पाहिजे, कामं झाली पाहिजेत, एकही काम नाही. सिंहस्थासाठी पाचशे एकर जागा पाहिजे, ती सुद्धा नाही. पन्नास एकर जागा शेतकऱ्यांची, त्यांना सुद्धा पैसे दिले जात नाही. या नाशिक महापालिका क्षेत्रामध्ये प्यायला पाणी मिळत नाही. सिडको असेल, सातपूर असेल, पंचवटी असेल, नाशिक असेल, मध्य नाशिक असेल, या ठिकाणी हंडे मोर्चे काढले जातात, प्यायला पाणी मिळत नाही, या नाशिकचे खड्डे बुजवले जात नाही. या नाशिक क्षेत्रामध्ये पवित्र अशी गोदावरी माता ती प्रदूषण मुक्त व्हावी, नंदिनी नदी प्रदूषण मुक्त व्हावी, वालदेवी प्रदूषण मुक्त व्हावी, दारणा नदी प्रदूषण मुक्त व्हावी, हे एकही काम या महापालिकेकडून होत नाही. अनेक भ्रष्टाचार या महापालिकेत चालू आहे. अनेक अनेक कामांमध्ये आज आउटसोर्सिंगवर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कर्मचाऱ्यांना कामावर घेतलं जातं, त्यांचे पगार नियमाप्रमाणे किमान वेतन दिलं पाहिजे ते सुद्धा दिलं जात नाही. त्याच्यामध्ये ठेकेदार आणि अधिकारी संगनमताने पैसे खातात. किती मुद्दे, अठ्ठावीस मुद्दे आम्ही आपल्याला दिलेले, एकही काम होत नाही. आणि दत्तक नाशिक आठ वर्षापूर्वी घेतलं होतं आणि मी भाजपमध्येच होतो तेव्हा एकही दत्तक नाशिकची समस्या मागे जे मुख्यमंत्री महोदय होते तेच आत्ता आहे, एकही काम होत नाही. सिंहस्थाचं एकही काम होत नाही. आणि त्यांचा निषेध करण्यासाठी, त्यांना जाग येण्यासाठी या सगळ्या समस्या जर त्यांनी अठ्ठावीस समस्या महापालिकेच्या सोडवल्या नाही तर आम्ही पुन्हा आंदोलन करणार, त्यांना जाग आणणार. म्हणून आज घंटानाद या ठिकाणी सुरू केलेला आहे, त्यांचा आम्ही निषेध करतो. सगळे अठ्ठावीस कामं झाली पाहिजेत, ते मार्गी लावले पाहिजे अशी आमची मागणी आहे महाराष्ट्र निर्माण सेनेकडून. जय श्रीराम.
निर्माण सेनेतर्फे महानगरपालिका प्रशासनाचा धिक्कार करण्याकरता हे घंटानाद आंदोलन केलेले. विशेषतः हे आंदोलन करताना हे जे कुंभकर्णाची झोप काढत असलेलं प्रशासन आहे यांना आम्ही वेळोवेळी निवेदनं दिले, यांच्याशी आम्ही वेळोवेळी संपर्क केला, यांना सांगितलं गेलं, नदीपात्रात रामकुंडात उतरून आंदोलन केलं गेलं, परंतु या प्रशासनाला त्या नागरिकांच्या कुठल्याही समस्येची काही देणं घेणं नाही. आपण नाशिकची अवस्था बघितली, सिटीलिंक सारख्या मोठ्या म्हणजे फक्त ठेकेदारांना पोहोचण्यासाठी ते सिटीलिंकचं प्रशासन सिटीलिंकवर कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेले. आम्ही सर्व प्रकारचे त्यांचे ज्या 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 पद्धतीने त्यांनी भ्रष्टाचार चालू आहे, ज्या ज्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्टर लोक पैसे खात आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना दाखवून दिल्यानंतरून सुद्धा माननीय आयुक्तांकडून कुठनं कुठल्याही परिस कुठल्याही याची चौकशी केली गेली नाही. आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांना तिथे बसवलं गेले सर्व भ्रष्ट अधिकारी याचे सुद्धा आम्ही पुरावे दिले, तरी त्याच्याबद्दल त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेली नाही. आणि एक आपण बघितलं की नाशिकमधल्या आज पेन पानवेली आपण थोडं थोडं पुढे गेल्यानंतर सायकल या साईड थोडं अजून त्या बाजूला गेल्यानंतर तिथं जे उत्तरक्रिया केली जाते त्या उत्तरक्रियेसाठी घरातून दोन बादल्या भरून पाणी आणून ते उत्तरक्रिया करावी लागते. या सर्व गोष्टी अजून सुद्धा महानगरपालिके असेल किंवा जे प्रशासकीय अधिकारी असतील संबंधित यांना या समस्यांशी काही देणं घेणं नाही. आम्ही यांना जाग येण्याकरता हा घंटानाद आंदोलन करतोय. ही घंटा याच्यापुढे यांच्या कानाखाली वाजवली जाईल हा एवढा एक शब्द महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं दिला जातो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.